नमस्कार मंडळी, Marathi Chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत चटकदार चवीचा टोमॅटो सार. रोजच्या जेवणातील डाळ आमटी खाऊन कंटाळा आला असेल आणि काहीतरी छान चटकदार चव तोंडाला हवी असेल तर टोमॅटो सार हा खूप छान आणि उत्तम पर्याय आहे. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी मध्यम आकाराचे चार टमाटे घेतले आहेत. छान पिकलेले टमाटे घ्यायचे, लालबुंद, अजिबात कच्चे टमाटे ह्या रेसिपीसाठी वापरायचे नाही आहेत. आता आपण टमाट्याच्या देठाचा भाग आहे तो काढून घेऊयात आणि टमाटे छान स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे आहेत. सगळ्या टमाट्यांचा देठाचा भाग काढून झाल्यावर आपण त्याला उकडून घेणार आहोत, म्हणजे त्याची साल निघेपर्यंत आपण त्याला थोडंसं गरम पाण्यात उकडून घेणार आहोत. तर इथे मी गरम पाणी करायला देखील ठेवून दिलेलं होतं. सुरुवातीलाच गरम पाणी केलं ना की मग टमाटे उकडून घ्यायला वेळ लागत नाही. आता आपण गरम पाण्यात टमाटे घालून घेणार आहोत. वर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला अगदी कमी ठेवायची आहे. अगदी पाच ते सहा मिनिटात टमाटे छान उकडले जातात आणि त्याची साल छान आपोआप निघून जाते. तर इथे पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता टमाट्याची साल छान अशी निघून आलेली आहे. तर आपण गॅस बंद करूयात आणि टमाटे छान थंड करायला एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर टमाटे हलकेसे गरम आहेत तोवरच मी याची साल काढून बघते. तर बघा अगदी इझिली त्याची साल निघतीये. जर तुमच्याकडे भरपूर वेळ असेल तर टमाटे छान थंड होऊ द्या आणि मगच त्याची सालही काढून घ्या. टमाटे उकडले ना की साल अगदी छान पटकन त्याची निघते. जर आपण सालासकटच त्याला ग्राइंड केलं तर मग ती खात टोमॅटो सार खाताना त्याची साल तोंडात येते आणि मग ती चांगली वाटत नाही, म्हणून टमाटे उकडून त्याची साल आपण काढून घेतलेली आहेत. आणि आता आपण टमाट्याचे चाकूने थोडे जाडसर असे काप करून घेणार आहोत, जेणेकरून टमाटे हे लवकर थंड होतील. तर इथे मी सगळ्या टमाट्यांचे दोन ते तीन भाग असं रफली आपण त्याला कापून घेणार आहोत आणि टमाटे थंड होत आहेत तोपर्यंतच आपण रेसिपीसाठीचं दुसरं साहित्यही बघून घेणार आहोत. तर टोमॅटो सारसाठी आपण इथे घेतलेले आहेत एक छोटा कांदा मी उभ्यात कापून घेतलेला आहे, ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, थोडेसे मी इथे धणे घेतलेले आहेत, अगदी छोटासा आल्याचा तुकडा आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या. आता यात तुम्ही टम कांदा नाही घातला तरीही काही हरकत नाही, नाही घातला तरीही चालेल. टमाटेही छान थंड झालेले आहेत. आता आपण हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालून त्याला बारीक छान ग्राइंड करून घेणार आहोत. तर सुरुवातीला ओलं खोबरं, कांदा, धणे हे सगळं घालून घेऊयात आणि सगळ्यात शेवटी आपण टमाटे घालून घेणार आहोत. आणि हे सगळं साहित्य पाणी न घालताच वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच पाणी घातलं ना मग ते हवं तसं बारीक वाटलं जात नाही.
तर शक्यतोवर पाणी घालायचं असेल तर खूप कमी घाला, पण तशी तर गरज लागतच नाही. पाणी न घालताच हे मिश्रण छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सगळं साहित्य छान असं बारीक वाटलं गेलेलं आहे आणि त्याची छान अशी बारीक पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण याला लगेच फोडणी द्यायला घेऊयात. तर गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यात मी अगदी एक पळी तेल घालून घेते. तेल छान तापलं की आपण त्यात घालूयात पाव चमचा मोहरी, पाव चमचा यात जिरं घालून घेऊयात आणि तुम्ही फोडणीसाठी लसणाचा देखील वापर करू शकतात. त्यात मी हिरवी मिरची घातलेली आहे, कढीपत्ता आणि हिरवी मिरची घालताना त्याला हलकासा कट देऊन घ्या. अगदी चिमूटभर हिंग घालूयात आणि सगळी फोडणी छान आपण परतून घेऊयात. आणि आता यात आपण मगाशी तयार केलेली टमाटा आणि कांद्याची पेस्टही घालून घेणार आहोत. आणि आपण टमाटे उकडण्यासाठी जे पाणी वापरलं होतं त्याच पाण्याचा आपण यात वापर करणार आहोत. ते पाणी टाकून द्यायचं नाहीये. तर टमाटे उकडताना जे पाणी वापरलेलं होतं ते पाणी मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेलं आहे आणि तेच आपण टोमॅटो सारामध्ये घालून घेणार आहोत. आणि आपल्याला हवं त्या कन्सिस्टन्सीचं आपण टोमॅटो सार हे तयार करून घेणार आहोत. इथे मी अगदीच पातळ किंवा अगदीच दाटसर सार करणार नाही आहे, आपण मध्यमच ठेवूयात. खूप अगदी पातळ झालं ना की तेही चांगलं लागत नाही आणि खूप दाटसरही नको. आता यात आपण चवीप्रमाणे लाल तिखट घालून घेणार आहोत. अगदी थोडासा मी इथे गूळ घालून घेते, तुम्ही गुळाऐवजी साखर घातली तरी देखील चालेल. आणि आपण चवीपुरतं इथे मीठ घालून घेणार आहोत. चुकून ते डिलीट झालेलं आहे, तर या चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आणि गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमी ठेवायची आहे आणि कमी आचेवर छान त्याला उकळ येऊ द्यायची आहे. तुम्हाला टोमॅटो सारमध्ये कांदा घालायचा नसेल तर तुम्ही कांदा स्किप देखील करू शकतात. कांदा न घालताही खूप सुरेख चव टोमॅटो सारला येते. तर तुम्ही बघू शकता इथे आपण टोमॅटो सार खूप दाटसर नाही आणि खूप पातळ नाही असा केलेला आहे. अगदी मध्यम त्याची कन्सिस्टन्सी आपण ठेवलेली आहे आणि टोमॅटो सारला छान उकळ आलेली आहे. एक पाच ते सहा मिनटं बारीक आचेवर आपण छान त्याला उकळ काढून घेणार आहोत आणि मस्त झटपट आणि चटपट चवीचा असा टोमॅटो सार आपला इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता छान असं टोमॅटो सार, त्यावर हिरवीगार कोथिंबीर, अगदी सुरेख बेत जमतो. सोबत गरमागरम भात, मस्त असा बेत जमतो. तर नक्कीच हा चटपटीत चवीचा टोमॅटो सार ट्राय करून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. मी तुम्हाला पुन्हा दाखवते बघा कन्सिस्टन्सी किती परफेक्ट अशी टोमॅटो सारची कन्सिस्टन्सी ही आलेली आहे. तर पुन्हा भेटूयात छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.